नमस्कार. तर बघा, बऱ्याचदा मी तुम्हाला चेन स्टिच कशी घालायची, गाठ कशी द्यायची हे शिकवलेलं आहे, तरीही बऱ्याच ताईंच्या परत परत मला त्याच त्याच कमेंट येत आहे. आता याच्यावरती आपले चेन स्टिच आणि शेवटची गाठ कशी द्यायची याच्यावरती भरपूर सारे व्हिडिओ आहेत, तरीही बऱ्याच ताईंची कमेंट आहे. तर आज मी म्हटलं चला आता परत एकदा आपण इथे गाठ दाखवूयात. तर बघा, अशा प्रकारे मी इथे चेन स्टिच घेतलेली आहे आणि आता आपण इथे गाठ बघणार आहोत. तर गाठ देण्यासाठी हे बघा, पहिला जो आपला लूप आहे ना, हे बघा, पहिला लूप घ्यायचा, पूर्ण चेन स्टिच बनवून झाल्यानंतर पहिला लूप काढून घ्यायचा आणि थोड्याशा अंतरावरतून आपल्याला दुसरा लूप वरती काढून घ्यायचा. हे बघा, आता हे जसं आपण चेन बनवतो ना तसं हा अगोदर वरती काढायचा आहे, दिसत असेल. हा वरती काढून झाला, हे बघा, आता हा वरती काढून झाला की पहिला जो लूप होता ना त्यामध्ये आपल्याला सुई अडकवायची, सुईचं जे टोक आहे ते अडकवायचं आणि हा दुसरा जो लूप आहे खालचा धागा आपल्याला खाली ओढून घ्यायचा आणि हा लूप असंच आपल्याला सुईमध्ये पकडून ठेवायचा. तर हे बघा, अशा पद्धतीने आपली इथे गाठ तयार झाली. बघू शकता, कितीही खेचलं तरी निघत नाही. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.